नमस्कार, मी Meena Jadhav. आज आपण भेट देणार आहोत एका ऐतिहासिक आणि प्रेरणादायी ठिकाणी, क्रांती तीर्थ राष्ट्रीय संग्रहालय, चिंचवडगाव, पुणे. हे संग्रहालय भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील वीर योद्ध्यांच्या बलिदानाची आठवण करून देणारे एक ज्वलंत स्मारक आहे. येथे आपल्याला स्वातंत्र्य लढ्यातील विविध टप्पे, क्रांतिकारकांचे कार्य आणि ऐतिहासिक घटना अत्यंत प्रभावी पद्धतीने मांडलेल्या पाहायला मिळतील. या संग्रहालयाचे वैशिष्ट्य म्हणजे शहीद भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस यांसारख्या क्रांतिकारकांचे जीवनचित्रण, ब्रिटिशकालीन कैदखाने, फाशीचे ओटे, हस्तलिखित पत्रे आणि क्रांतिकारकांचा वापर केलेला शस्त्रसाठा, सजीव पुतळे आणि दृश्य माध्यमातून उभारलेली प्रेरणादायी झलक, विद्यार्थी, संशोधक आणि पर्यटकांसाठी उपयुक्त माहितीपूर्ण मांडणी, शैक्षणिक आणि राष्ट्रभक्तीचे केंद्र. हे केवळ संग्रहालय नाही, तर राष्ट्रभक्ती, प्रेरणा आणि शिक्षणाचे केंद्र आहे. विद्यार्थ्यांनी येथे एकदा तरी अवश्य भेट ही दिलीच पाहिजे. सोबत पालकांनाही आणलं तर अगदी योग्यच ठरणार आहे. हे ठिकाण चिंचवडगाव, पुणे येथे असून सार्वजनिक वाहतूक वाहतुकीद्वारे येथे सहज पोहोचता येते.
दामोदर चापेकर यांच्या पत्नी दुर्गाबाई यांना स्वातंत्र्य, न्याय आणि स्त्री शक्तीचा वारसा मिळाला.
आपल्या देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या वीरांना मनापासून सलाम.
दामोदर पंत आणि हरिभाऊ पंत यांच्या तेजस्वी विचारांपासून त्यांना प्रेरणा मिळाली.
एक भेट द्या क्रांती तीर्थ राष्ट्रीय संग्रहालय आणि जोपासा आपली इतिहासाची शौर्यगाथा.
दामोदर पंतांनी लहानपणापासूनच लहुजी साळवे आणि उमाजी नाईक यांच्या शौर्याच्या कथा ऐकल्या होत्या.
धन्यवाद.
त्या कथा ज्यांनी समाजात स्वाभिमानाची आणि अन्यायाविरुद्ध संघर्षाची जाणीव जागवली. कोणत्या
हे अ, त्यावेळेचा आपण देवघराचं सगळं सीन केलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, दामोदर हरी चापेकर.
आतुरतेने वाट पाहत होते. बग्गी पिवळ्या बंगल्याच्या चौकात येते. बाळकृष्ण क्षणार्धात उसळले, बग्गीच्या मागे झेपावले. हातात चमकणाऱ्या पिस्तुलाचा थंड स्पर्श आपल्या लक्षावर झाला. वरील आताच रक्ताचे शिंतोडे उडाले. ही किंचाळी रँडची नव्हती. हा रँडचा सुरक्षा अधिकारी लेफ्टनंट I S होता. त्याची पत्नी पण किंचाळली. थोड्याच वेळात वासुदेवचा परत आवाज आला. कोणते हलाने?